शिंदखेडा येथील कपास निगम सी सी आय अंतर्गत हमीभावाने कापूस खरेदीची प्रक्रिया सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आली असून शहरातील रेल्वे स्टेशनजवळील वर्धमान कॉटेक्स जिनिंग येथे खरेदी कार्यान्वित आहे. तसेच कपास किसान पवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना त्या तारखेपासून कापूस विक्रीसाठी आणता येईल, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील यांनी दिली. हमीभाव योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या आणि ज्यांची कागदपत्रे बाजार समिती व भारतीय कपास निगमकडून तपासून मान्य झाली आहेत, अशा शेतकऱ्यांनी पवरील स्लॉट बुकिंग लिंकवर जाऊन आपली विक्रीची तारीख आणि वेळ निश्चित करावी. ठरविलेल्या तारखेनुसार कोरडा व स्वच्छ कापूस विक्रीसाठी आणावा, असेही त्यांनी सांगितले. कागदपत्रांमध्ये त्रुटी आढळलेल्या शेतकऱ्यांनी कपास किसान पवर आवश्यक दुरुस्ती करून नोंदणी पूर्ण करावी. कोणतीही अडचण आल्यास शेतकऱ्यांनी बाजार समिती दोंडाईचा किंवा उपबाजार शिंदखेडा कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन सभापती नारायण पाटील, उपसभापती रमेश खैरनार तसेच संचालक मंडळ व सचिव यांनी केले आहे. नोंदणीसाठी शेतकऱ्यांनी कपास किसान ॲप मोबाईलवर डाऊन करणे, चालू हंगामातील कापूस लागवडीची असलेला सातबारा असलेला सातबारा उतारा तसेच आधार कार्ड व स्वतः फोटो अपलोड करणे आवश्यक आहे. तरी शेतकऱ्यांनी वर्धमान कोटेक्स जिनिंग शिंदखेडा रेल्वे स्टेशन जवळील या जिनिंग येथे संपर्क साधून आपला कापूस आणून या ठिकाणी विक्री करावी, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. तर या ठिकाणी खरेदी केंद्राची सुरुवात झाली असून यावेळी वर्धमान कोटेक्स मालक रोशन तात्या, जितेंद्र जैन, सी सी आय अधिकारी गजानन पिसे, शेतकरी महेंद्र बाफना, भाऊसाहेब पाटील, जयसिंग गिरासे, महेंद्र पाटील, परेश वाणी, पंकज पाटील, राजेंद्र कर्नावट आदी सर्व अधिकारी, शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होता.
दादा.
आज दिनांक वर्धमान कॉटेक्स परसामळ, तालुका शिंदखेडा, जिल्हा Dhule येथे सी सी आय कापूस खरेदी केंद्र चालू झालेले आहे. तरी शेतकऱ्यांना आव्हान आहे की कोरडा कापूस वर्धमान कॉटेक्स जिनिंग येथे आणावा. सी सी आय मार्फत खरेदी चालू झालेली आहे. बाराच्या आत माउचर. सी सी आयची प्रोसेसिंग अशी आहे, पहिले सात बारा उतारा, आधार कार्ड, त्याच्यानंतर फोटो, इथं रजिस्ट्रेशन करून स्लॉट बुकिंग करून घ्यावा. स्लॉट बुकिंग केल्यानंतर आपल्याला ॲप्रुव्हल मार्केट देते. मार्केटकडून ॲप्रुव्हल झाल्यानंतर सी सी आयवरून ॲप्रुव्हल दिल्यानंतर स्लॉट बुकिंग होतो. स्लॉट बुकिंग झाल्यानंतर मोबाईल मोबाईलमध्ये तारीख येऊन जाते, टाईम येऊन जातो, वार येऊन जातो. शेतकऱ्यांना परेशान होण्याचं काहीच कारण नाही. तरी स- सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की जास्तीत जास्त कोरडा कापूस आणावा, खराब माल आणू नये. खराब माल आणल्यास सी सी आय परत करते.
अ, उतार्यावर पंचवीस सव्वीसचं कापूस अ, पीक पाणी लावलेला पाहिजे ऑनलाईन, तेच अ, उतारा ग्राह्य धरला जाईल.
जर
तरी
प्रमाण
प्रमाण अ, हेक्टरी अकरा क्विंटल हे आहे, तर ते वाढवावे शासनाने अशी मी विनंती करतो शेतकऱ्यांकडून.
हे नाही बाय.
धन्यवाद.
हे.